नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चिंचेचे झाड कोसळून घराचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात सारणी ग्रामपंचायत हद्दीत सारणी पाटील पाडा या गावात आज पहाटेच्या सुमारास अवकाळी वादळी वाऱ्यांसह आलेल्या पावसामुळे मोठी दुर्घटना टळली. आत्माराम शिनवार डगला यांच्या घरावर एक मोठे चिंचेचे झाड मुळासह कोसळले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र झाड कोसळल्यामुळे घरावरील वीस ते बावीस पत्र्यांचे मोठे नुकसान झाले आहे. घराचे काही भागही बाधित झाले असून नुकसानग्रस्त आत्माराम डगला यांनी शासनाकडे नुकसान भरपाईसाठी मागणी केली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत केली. प्रशासनाने तत्काळ पंचनामा करून योग्य ती मदत करावी, अशी मागणी परिसरातून होत आहे. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
माझे नाव आहे आत्माराम शिनवार डगला, सारणी पाटीलपाडा. हे चिचेचा झाड माझे हे घरावर पडला, याची बरीच नुकसानी झाली आहे. माझे घरावर हे चिंचेचा झाड पडला तर नुकसान बरीच झाली आहे. वीस ते बावीस पत्रा पडले हा. ते याची काही ग्रामपंचायतच्या कडची योजनाकडची काही भेटलं तर बरा होईल. बरीच नुकसान झाली आहे.
मी स्वप्नील भरडगला. तुम्ही बघू शकता, माझ्या मागे चिंचेचं झाड घरावर पडलेलं आहे. अं, हे माझ्या ग्रामपंचायत सारणीच्या हद्दीत आहे. सारणी पाटीलपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आणि ते झाड पडल्यामुळे घराचं भरपूर नुकसान झालेलं आहे. जवळजवळ वीस ते बावीस पत्रे फुटलेली आहेत. त्याच्यामुळे आम्ही शासनाला अशी विनंती करतो की लव लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी.